आता तुमच्या मनातील नाव येणार आपल्या नगर परिषदेत. तर यंदाच्या आपल्या नगर परिषद निवडणुकीला प्रभाग क्रमांक 6चे खंदे उमेदवार म्हणजेच नागरिकांच्या साथीवर स्वतःची ओळख निर्माण करणारे व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे मित्र, जनतेचे सेवक मित्र श्री संतोष भाऊ सांडभोर. तर येत्या 2 तारखेला एकच नाव, संतोष भाऊ सांडभोर.
पुन्हा एकदा स्वागत आहे Focus maharashtraमध्ये. वार्ड क्रमांक 2च्या शिवसेनेच्या उमेदवार, धनुष्यबाणाच्या उमेदवार राजश्रीताई सांडभोर आपल्या सोबत आहेत. प्रचंड मोठा वचननामा राजश्रीताईंनी मला दाखवला. म्हटले तुम्ही आमच्याकडे या वचननामा वाचा. मात्र खरं तर त्यांना वेळ नव्हता, मी त्यांना गाडीतच गाठलं, माझी गाडी साईडला लावली आणि त्यांना आता मी पुन्हा बोलतं करणार आहे. 8 दिवस आधी तुमच्याशी गप्पा मारल्या होत्या, तेव्हा तुम्ही काही शब्द दिले, सांगितलं की असं करणार आहे तसं करणार आहे.
हो. हां.
आज काय म्हणाल, प्रचार कसा चालू आहे?
प्रचार एकदम मस्त चाललाय. लोकांचा साथ प्रतिसाद खूप छान भेटतोय.
बरं,
पॉझिटिव्ह येत आहे सगळ्या प्रचारामध्ये, लोकांचे विचार वगैरे आणि विश्वास पण आहेत आणि साथही चांगले देत आहेत आता.
ओके. या सगळ्यामध्ये मी तुमच्या आज शिक्षणाकडे जाणार नाही. तुम्ही शिक्षित आहात, हुशार आहात किंवा तुम्हाला लोकांच्या समस्या माहिती आहेत, दत्तामुळे म्हणा, तुमच्या मिस्टरांमुळे किंवा अजून तुमच्या सोशल वर्कच्या इंटरेस्टमुळे, मला त्याच्यात आज जायचं नाही आहे.
हो. हां.
मी माझ्या प्रत्येक मुलाखतकाराला तो प्रश्न विचारतो. मी जेव्हा उमेदवारांकडे जातो ना, तो प्रत्येकाला प्रश्न विचारतो, तुम्ही तिथे गेल्यावर सर्वात प्रथम काय काम करणार?
तर सध्या प्रभागामध्ये ना आता मी फिरले, भरपूर ठिकाणी फिरले, पण तिथे मला ना कुठे CCTV दिसले नाही.
बरं,
सुरक्षेसाठी पहिले माझी प्रायोरिटी त्याला राहील, मुलांच्या संरक्षणासाठी, महिलांच्या संरक्षणासाठी CCTVचं पहिलं काम करून घेणार ते.
अनेक अशी ठिकाणं आहेत जिथे
आणि अशा ठिकाणी हे DPR मंजूर करणार ड्रेनेजसाठी.
ड्रेनेज DPRचा तर आपला त्या दिवशीच विषय झाला, तुम्ही म्हणालात की तो पहिल्या महिन्यात.
हां, पण ते दोन्ही पहिले प्रायोरिटी राहील सुरक्षिततेसाठी.
ओके, ड्रेनेज DPR आणि सुरक्षिततेचा जो मी CCTVचा मुद्दा सांगताय, माझ्या मते अनेक ठिकाणी तुमचा जो प्रभाग येतो गावाच्या बाहेर असल्याने तिथे खऱ्या अर्थाने CCTVची गरज आहे.
हो, आता या काळात गरज आहे खूप.
या सगळ्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त साथ जी आहे ती तुमच्या पक्षाच्या नेत्यांची म्हणजे अतुल भाऊंची मिळते का?
माननीय अतुल भाऊ देशमुखची खूप म्हणजे भक्कम साथ आहे असं म्हणजे.
भक्कम साथ आहे.
हां,
तुम्हाला असं वाटतं की तुम्ही निवडून याल?
1001%.
1001%.
टक्का देते, 100% ना, 1001% देते.
तुमच्या समोर माझ्या मते एक पक्षीय सांडभोर म्हणून कुणीतरी महिला उभ्या आहेत
हो.
आणि दुसऱ्या गिरी गोसावी असं काहीतरी, दोन महिला उभ्या आहेत.
हो हो, दोन महिला आहेत.
ह्या सगळ्यांमध्ये तुम्ही स्वतःला कसं पाहता? तुमची स्वतःची स्पेशालिटी काय की तुम्हाला वाटतं की आज हा मला नागरिकांनी निवडून द्यावं, पण ते का निवडून द्यावं हे सांगा.
पॉझिटिव्ह.
कसं आहे, काम केलं पाहिजे आपल्या वार्डामध्ये, तर त्यासाठीच आपण पुढे आलेलो आहोत. लोकांची गरज, समस्या, सुरक्षितता हे सगळं पाहिलं पाहिजे. त्या दृष्टीने मी उभे राहिले आणि हे सगळं पाहून लोकांनी मला एक संधी द्यावी अजून एक पुढच्या कामासाठी.
आणि तुम्हाला
लोकांचं हा आणि साथ मिळतीये.
मिळते. निश्चित नागरिकांची.
हा, आणि त्यात माननीय अतुलभाऊ देशमुखांची पण आता खूप साथ भेटते आम्हाला, भक्कम साथ आहे आणि इथून पुढे पण राहील.
कदाचित तुम्ही
त्यांच्या माध्यमातून आम्हाला आता खूप कामं करायला पण भेटली आहेत.
आणि याच्यानंतरही करा.
नंतर पण भेटणार हा.
कदाचित तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या पक्षात आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हा विश्वास जास्त आहे की तुम्ही जास्तीत जास्त निधी मिळवाल.
खूप विश्वास आहे आणि लोकांवरती पण आहे, आपल्या मतदारांवरती पण सगळ्यांचा आहेत सगळे.
या सगळ्यामध्ये राजश्री सांडभोर यांच्याशी आता बोलताना एक मात्र मला जाणवलं की त्या निवडून आल्यानंतर या गोष्टीबद्दल रिलॅक्स का आहेत की त्यांना ती कामं करायची, कारण त्या सत्ताधाऱ्यांच्या गटात आहेत आणि उद्या कदाचित त्या नगरसेविका होतीलही. आमच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहे की तुम्ही नगरसेविका व्हाव्यात.
धन्यवाद.
या सगळ्यामध्ये त्यांच्याकडून मी पुनश्च एकदा सांगतो, त्या युवकांच्या पंक्तीत आहेत, म्हणजे युवती आहेत, महिला आहेत आणि त्याच्याही नंतर त्यांना कळतं की समस्या काय आहेत. या सगळ्यामध्ये त्यांच्याकडून
आता जसं प्रचाराला गेलो 10-15 मिनिटं प्रत्येकाच्या घरात जाऊन बसतोय, पण आधी एक व्हिजिट केली, आता दोन दोन तीन तीन वेळा जाऊन बसतोय आम्ही, त्यांच्या समस्या जाणून घेतोय.
जाणून घेतो आणि त्याच्या पुढे मार्गही काढायचा प्रयत्न करताय.
मार्ग काढणार.
तुमच्याकडून सर्व समस्यांचं निराकरण हो हीच आमची इच्छा आणि नागरिकांची सेवा घडो पुढील काळात नगरसेविका बनून.
सेवा
त्याच्यामुळे तुम्हाला मनापासून शुभेच्छा. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
प्रगतीच्या पथावर वाटचाल करायला निघालेली तरुणी म्हणजे श्वेता गौरव कानसकर. तर येत्या 2 तारखेला आपल्या प्रभाग क्रमांक 6 मधून निवडून द्यायचा आहे फक्त श्वेता गौरव कानसकर यांना. लक्षात असू द्या, श्वेता कानसकर.